निमित्त तसेच त्यापुढेही शिर्डीत विकासाची कामे वेगात व्हावी यासाठी राज्य सरकार विशेष प्रयत्न करणार असून नगरपंचायतने केलेल्या विकास कामांच्या मागण्या मंजूर केल्याची घोषणाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिर्डीत केली आहे.
माझ्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात प्रथम कुंभमेळा व त्यानंतर आता साईबाबांच्या समाधी शताब्दी सोहळ्याचे भाग्य मला लाभले असून शताब्दी निमित्त तसेच त्यापुढेही शिर्डीत विकासाची कामे वेगात व्हावीत यासाठी राज्य सरकार विशेष प्रयत्न करणार असून नगरपंचायतीने विकास कामासंदर्भात केलेल्या मागण्या मंजूर केल्याची घोषणाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. केंद्र शासन पुरस्कृत अमृत योजनेअंतर्गत 36.75 कोटी रुपयांच्या शिर्डी शहराच्या वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या कामाच्या शुभारंभ प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. त्यापूर्वी साईबाबांच्या समाधीचे मुख्यमंत्री यांनी दर्शन घेतले. संस्थांच्या वतीने अध्यक्ष सुरेश हावरे यांनी त्यांचा सत्कार केलाय. भूमिपूजन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे होते. याप्रसंगी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, जलसंधारण तथा पालकमंत्री राम शिंदे, नामदार बबनराव लोणीकर, खासदार सदाशिव लोखंडे, जिल्हा परिषद अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील, संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश हावरे, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, पद्मश्री विखे कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते डॉक्टर सुजय विखे, माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील, डॉक्टर एकनाथ गोंदकर, विभागीय आयुक्त महेश झगडे, जिल्हाधिकारी अभय महाजन, विशेष पोलीस महानिरीक्षक विनयकुमार चोभे, संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रुबल अग्रवाल, प्रथम नगर अध्यक्ष कैलासबापू कोते, माजी विश्वस्त डॉक्टर एकनाथ गोंदकर, नगर अध्यक्ष योगिता शेळके, उपनगर अध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, पाणी पुरवठा सभापती सुजित गोंदकर, आरोग्य सभापती सविता नितीन शेजवळ, महिला बालकल्याण सभापती संगीता अनिल शेजवळ, बांधकाम सभापती हरिश्चंद्र कोते, नगरसेवक अभय शेळके, गटनेते अशोक गोंदकर, मंगेश त्रिभुवन, कविता सुनील निकम, अर्चनाताई कोते, शिवाजी गोंदकर, अंजली गोंदकर, छायाताई शिंदे, अनिता जगताप, दत्तात्रय कोते, वंदना गोंदकर, ताराचंद कोते, मुख्य अधिकारी यशवंत डांगे आदी मान्यवर उपस्थित होते. निळवंडे धरणाचे काम तातडीने मार्गी लावले जाणार आहे. धरणाच्या कामासाठी साईबाबा संस्थानकडून 500 कोटी रुपये घेतले असून साईबाबांचे पैसे पुन्हा परत केले जाणार असल्याचे आश्वासन देत देशात महाराष्ट्र सरकारने 34,000 कोटींची सर्वाधिक मोठी कर्जमाफी केली आहे. शिर्डी विमानतळाचे काम राज्य सरकार लवकरच पूर्ण करणार असून डे नाईट विमान सेवा देण्यात येणार असल्याचे स्पष्ट होते.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण या शिर्डीच्या वाढीव पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन करतोय. देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी पंतप्रधान झाल्यानंतर एक महत्त्वाचा विषय मांडला की आपला भारत देश जसा गावांमध्ये राहतो तसा तो शहरांमध्ये राहतो आणि आज आपली शहरं ही बकाल झाली आहे. तिथे पिण्याचं पाणी नाही आहे, तिथे सिवेजची व्यवस्था नाही आहे, घनकचऱ्याचं व्यवस्थापन होत नाही आणि म्हणून आपली छोटी छोटी शहरं देखील चांगली झाली पाहिजे. आणि विशेषतः जी आपली धार्मिक स्थळं आहेत त्या धार्मिक स्थळांवर इतक्या मोठ्या प्रमाणात लोक येतात आणि शिर्डीसारख्या ठिकाणी तर जगभरातनं लोक येतात, 100 पेक्षा अधिक देशातनं लोक शिर्डीला येत असतात. अशा परिस्थितीमध्ये ही शहरं सुंदर असली पाहिजे, तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असली पाहिजे, घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे. आणि म्हणून आपल्या माननीय पंतप्रधानांनी अमृत सारखी योजना सुरू केली आणि या अटल अमृत योजनेच्या अंतर्गत पिण्याचं पाणी असेल, भुयारी गटार योजना असेल, हरित पट्ट्याची निर्मिती असेल, घनकचऱ्याचं व्यवस्थापन असेल, अशा विविध बाबींकरता केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. शिर्डीसारख्या ठिकाणी देखील आज अमृतमध्ये आपण या पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन केलंय. 1.5 वर्षामध्ये ही योजना आपल्याला पूर्ण करायची आहे आणि जे काही शिर्डीची 2048 सालापर्यंत एस्टिमेटेड पॉप्युलेशन आहे, लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येला विचारात घेऊन ही योजना तयार करण्यात आली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की योजना झाल्यानंतर पुढचे 30 वर्ष तरी शिर्डी जे आपलं शहर आहे या शहराला पाणी पुरवठ्याच्या संदर्भात कुठलीही टंचाई होणार नाही आणि त्या माध्यमातून चांगलं शहर हे आपल्याला तयार करता येईल. यासोबत आता साई शताब्दी सोहळा आहे आणि विखे साहेब म्हणाले एक गोष्ट खरी आहे की माझ्यासारख्या एका मुख्यमंत्र्याला हे भाग्य लाभावं की मी मुख्यमंत्री असताना साईबाबांचा शताब्दी सोहळा या ठिकाणी यावा. खरं म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस कुंभमेळा आयोजित करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. आमच्या गिरीजींनी अतिशय सुंदर तो कुंभमेळा आयोजित केला आणि देशातल्या आणि देशभरातून आलेल्या सगळ्या जेवढे त्या ठिकाणी महंत, संत, साधू आले होते त्या सगळ्यांनी सांगितलं की त्यांच्या आयुष्यातला सर्वोत्तम कुंभमेळा हा त्यांना नाशिक इथे यावेळेसचा पाहायला मिळाला. आणि आता ही दुसरी एक संधी की ज्यामध्ये जगभरातल्या लोकांचं स्वागत हे आपल्याला या ठिकाणी करता येईल अशा प्रकारची संधी लाभली आहे. आणि या संधीच्या निमित्ताने हे शिर्डी शहर उत्तम झालं पाहिजे. खरं म्हणजे मी हावरे साहेबांचे देखील आभार मानेन की आपल्या साई सेवा संस्थांना पुढाकार घेतला. संस्थान असेल, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, एक मोठा आराखडा आम्ही तयार केला आहे. हा काही एका वर्षाचा आराखडा नाही आहे. जी कामं शताब्दी सोहळ्याच्या निमित्ताने करायची आहे ती तर वेगानं करूच, पण आराखडा पुढचे काही वर्ष चालणार आहे आणि त्यातलं एक अतिशय सुंदर आणि परिपूर्ण अशा प्रकारचं शिर्डी शहर की ज्या शहरामध्ये आल्यानंतर ज्या ठिकाणी बाबांचा वास होता, ज्या ठिकाणी बाबांची समाधी आहे किंवा ज्या ठिकाणी बाबांचे आशीर्वाद आहे, अशा ठिकाणी आल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला त्या शहराचं वेगळेपण जाणवावं अशा प्रकारचं शहर हे तयार करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. आणि त्याकरता नगरपंचायतीला देखील जे काही सहकार्य आहे, परवा माझ्याकडे बैठक झाली, त्या बैठकीत काही मागण्या देखील नगरपंचायतीने केल्या. मी आपल्याला आजच आश्वस्त करतो की आपण केलेल्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि नगरपंचायतीला त्या संदर्भात देखील निधी देऊ. मला असं वाटतं की या ठिकाणी स्ट्रीट लाइटिंग असेल, एलईडीचं पूर्ण स्ट्रीट लाइटिंग आपण करू, या ठिकाणी सीसीटीव्हीची व्यवस्था जी आहे ती आपण करू. मी त्या दिवशी देखील विनंती केली की शहर इतकं स्वच्छ झालं पाहिजे, घनकचऱ्याचं व्यवस्थापन झालं पाहिजे, त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, इतकं चांगलं स्वच्छ शहर आपण दाखवलं पाहिजे की येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला या शहरात आल्यानंतर कचरा नाही, धूळ नाही, अशा प्रकारची व्यवस्था ही आपण उभी केली पाहिजे. आणि त्याकरता आम्ही सगळे मिळून निश्चितपणे येत्या कालावधीमध्ये प्रयत्न करू आणि हा शताब्दी सोहळा जो आहे त्याचं वेगळेपण आणि येणाऱ्या लोकांना त्याच्यातलं जो काही एक सात्विकता आहे ती सात्विकता देखील दिसेल अशा प्रकारचा प्रयत्न देखील हा निश्चितपणे या ठिकाणी आम्ही करू. या निमित्ताने विखे साहेबांनी काही मुद्दे देखील या ठिकाणी मांडले. खरं म्हणजे त्यांनी सांगितलं आमची मैत्री आहे. आता त्यांनी आमची मैत्री म्हटल्यानंतर मला तर त्रास होणार नाही, त्रास त्यांनाच होणार आहे. कारण जसं तुम्ही सांगितलं तुमची परिस्थितीच वेगळी आहे, तुमच्या विरोधी पक्षात मित्र जास्त आहे, स्वपक्षात शत्रू जास्त आहे, आमचा काही त्रासच नाही तुम्हाला. पण एक गोष्ट ही खरी आहे की मी प्रांजळपणे कबूल करतो की विखे पाटील विरोधी पक्षनेते म्हणून विधानसभेत आमच्यावर हल्ला चालवत असतील, काही आमच्या विरुद्ध भाषणं करत असतील, आम्ही त्यांच्या विरुद्ध बोलत असू, त्यांनी जोरदार हल्ला केला, मी तेवढा जोरदार उत्तर देत असू. पण या सगळ्या बाबीमध्ये एक गोष्ट सांगतो की हा एक असा विरोधी पक्ष नेता आहे की जो कधीही माझ्याकडे चुकीचं काम घेऊन आला नाही, कधीही कुठल्या कंत्राटदाराचं काम, बिल्डरचं काम हे घेऊन आला नाही. आणि मी देखील, ते देखील ही गोष्ट कबूल करतील की विरोधी पक्ष नेत्याला कधी कुठलीही अवाजवी विनंती, मागणी ही मी कधीच केली नाही. कारण लोकशाहीमध्ये मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षाचे आपले रोल असतात आणि विरोधी पक्षाचं काम असतं की जनतेचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचवणं, सरकारचं काम असतं की ते प्रश्न सोडवणं. हे दोन्ही कामं आम्ही उत्तमपणे पार पाडतो. त्यामुळे प्रसंगी एकमेकाच्या विरुद्ध अतिशय टोकाचं बोलल्यानंतर देखील मनामध्ये कटुता येत नाही, कारण ही गोष्ट निश्चितपणे माहिती आहे की आपापल्या जे जबाबदारी दिली आहे त्या जबाबदारीचा निर्वाह आपण करतोय, जनतेकरता करतोय, लोकशाही करता आपण करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी जे सांगितलं की मैत्री आणि मला असं वाटतं सुदृढ लोकशाहीमध्ये अशा प्रकारची मैत्री असणं हे कुठेही वाईट नाही आहे. खरं म्हणजे अनेक वेळा अशा प्रकारच्या मैत्रीवर बरेच आक्षेप देखील घेतले जातात. मी एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की भविष्य काळात देखील जी काही भूमिका आमची असेल त्या भूमिकेमध्ये प्रामाणिकपणे हे काम आम्ही निश्चितपणे करत राहू. खरं तर निळवंडेचा प्रश्न या ठिकाणी विखे साहेबांनी मांडला आणि निळवंडेच्या संदर्भात ते नेहमी बोलत असताना मला असं म्हणतात की आमच्या सरकारने केलं नाही आणि तुम्ही केलं तर आमचे लोक तुम्हाला साथ देतील. त्यामुळे आता विखे साहेब, तुमच्या लोकांना तयार ठेवा आमची साथ देण्याकरता, कारण निळवंडेचा प्रश्न आम्ही सोडवणार म्हणजे सोडवणारच, काही प्रश्नच नाही. आणि निळवंडेचा प्रश्न मार्गी लावून आता आपण हे म्हटलं की 4 वर्ष कशाला, तसे आमचे गिरीश महाजन फार फास्ट आहे. त्यामुळे गिरीशजी, आम्हाला लवकर सुरुवात करा, जेवढ्या कमीत कमी वेळात करता येईल, 2 वर्षात 3 वर्षात जेवढ्या कमीत कमी वेळात करता येईल. आणि मला असं वाटतं आपण हा प्रधानमंत्र्यांकडे जो एक विशेष पॅकेज आपण बघितला त्यातही आपण हा सुचवलेला आहे. 500 कोटी रुपये आम्ही साई संस्थांकडनं याकरता घेतो आणि हावरे साहेब उधार घेतो आहोत, आम्ही ते परत करणार आहोत. साईबाबांचा पैसा हा काही आम्ही ठेवून घेणार नाही, तो निश्चित साईबाबांना परत करू. पण आपल्याला तात्काळ काम सुरू करायचं असल्यामुळे आणि साधारणपणे त्याकरता जे काही एकूण राज्यपालांचं सूत्र वगैरे आहे त्यातनं पैसा उभा करण्याकरता वेळ लागतो, तेवढ्या वेळात आपण हे काम सुरू करू आणि तो पैसा उभा राहिल्याबरोबर राज्यपालांच्या सूत्राप्रमाणे तो पैसा परत करू. त्यामुळे तुमचा पैसा निश्चितपणे साईबाबांचा पैसा साईबाबांच्या चरणी परत करू. हे निळवंडेचं जे धरण आहे ते धरण पूर्ण करण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं निश्चितपणे केलं जाईल. या निमित्ताने मी एक गोष्ट पुन्हा आपल्याला सांगतो की राज्यामध्ये आपण एक कर्जमाफी केली, खरं म्हणजे देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी या ठिकाणी आहे. इतर राज्यांची कर्जमाफी जर आपण बघितली तर कर्नाटकची 8,000 कोटीची आहे, पंजाबची 10,000 कोटीची आहे, आंध्रची 15,000 कोटीची आहे, तेलंगणाची 10,000 कोटीची आहे, आपली जवळजवळ 34,000 कोटीची आहे. तरी देखील मी एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की याच्यामध्ये जे काही मुद्दे समोर येत आहेत या सगळ्या मुद्द्यांना आम्ही सातत्याने त्याचा अभ्यास करतोय, त्याच्यामध्ये सुधारणा करतोय. आता काही लोक म्हणतात तुम्ही रोजच काहीतरी निर्णय बदलता. कुठला निर्णय आम्ही बदलला? निर्णय बदलायचा करता नाहीये, लोकांच्या हिताकरता घेतलेला एखादा निर्णय जर त्याच्यामध्ये काही चेंज करावा लागला, काही बदल करावा लागला तर तो केला पाहिजे. हे लोकशाहीचं खरं म्हणजे द्योतक आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने सांगतो की मी वारंवार पुनर्गठनचा विषय समोर येतोय, त्यांना आम्ही पकडलेलाच आहे, तुम्ही काळजी करू नका. जेव्हा पूर्ण योजना तुमच्या समोर येईल त्यावेळी पुनर्गठन करता आम्ही नेमकं काय केलं आहे विखे साहेब हे आपल्याला देखील समाधानी करून जाईल, हा विश्वास मी आपल्याला देतो. कारण माझं तर मत आहे की जे बिचारे पुनर्गठित आहे ते दोन्हीकडनं मरतात, त्यामुळे त्यांना खरं तर योग्य न्याय मिळाला पाहिजे. याकरता उचित व्यवस्था जी आहे ती देखील आपण या कर्जमाफीमध्ये ही केलेली आहे. या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की हे सरकार पूर्णपणे हे शेतकऱ्यांच्या सामान्य माणसाच्या पाठीशी उभं आहे. खरं म्हणजे विखे साहेबांना अनेक वेळा मनात वाटत असेल की आमचे लोक असे वागले असते तर आम्ही विरोधी पक्षात का राहिलो असतो, पण विखे साहेब ते काही असे वागले नाहीत, त्यामुळे तुम्हाला विरोधी पक्षात राहावं लागलं. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की विरोधी पक्षनेत्याचा रोल तुम्ही नीट बजावत राहा आणि आम्ही सत्तारूढ पक्षाचा रोल नीट बजावत राहू आणि मग भविष्यात काय होतं कोणाला माहिती आहे, भविष्यात काही अनेक गोष्टी होत असतात. त्यामुळे भविष्यात म्हणजे आता पहा परत काहीतरी तुमच्या मनामध्ये वाकडं झालं. भविष्यात काय म्हणजे राजकारणात सगळं चालत असतं, एवढंच मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. बाकी ते त्यांच्या रोलमध्ये आणि मी माझ्या रोलमध्ये कायम रोलमध्ये कुठे बदल झालेला नाही आहे हे लक्षात ठेवा. पण या निमित्ताने पुन्हा एकदा मी एक गोष्ट अजून सांगतो की स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांची जी चर्चा आमची झाली होती त्यावेळी पाणी वाटपाच्या संदर्भात एक अतिशय चांगला विचार हा त्यांनी राज्यासमोर ठेवला होता. खरं म्हणजे ते पाण्याचे मोठे अभ्यासक होते आणि त्यामुळे त्यांनी अभ्यासपूर्णरित्या तो जो विचार ठेवला, आज राज्य सरकारने त्याही संदर्भात त्याचं सर्वेक्षण करण्याचं काम हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्या माध्यमातून हे काम देखील आम्ही पूर्ण करू. खरं म्हणजे आमचे राम शिंदेजी हे जलसंधारणाचे मंत्री आहेत आणि जलसंधारणामध्ये अतिशय चांगलं काम हे त्यांनी या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत आणि पालकमंत्री म्हणून या जिल्ह्यातल्या प्रश्नांचा सातत्याने ते पाठपुरावा करत असतात. फार चांगल्या प्रकारे ते प्रश्न मार्गी लागले पाहिजे याचा प्रयत्न देखील राम शिंदे करत असतात. त्यामुळे राम शिंदेना देखील मी आश्वस्त करतो की आपण जी भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे ती भावना त्याची नोंद देखील मी निश्चितपणे घेतलेली आहे. त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. आपण सगळे लोक मिळून या लोकशाहीमध्ये चांगलं काम कसं करता येईल. शेवटी पक्ष आपल्या ठिकाणी असतात, निवडणुकांमध्ये एकमेकांच्या विरुद्ध बोलावं लागतं, एकमेकांच्या विरुद्ध जे काही आपले नीती नियम असतील ते आपल्याला मांडावे लागतात. पण विकास कामामध्ये सगळ्यांनी एकत्रितपणे काम करावं आणि त्यातनं आपल्या महाराष्ट्र आपल्याला पुढे कसा नेता येईल. आणि सगळ्यात महत्वाचं तर काय आहे, साईबाबाच्या चरणी आल्यानंतर विखे पाटील साहेब, साईबाबांची सगळ्यात मोठी शिकवण काय आहे? श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा आणि सबुरी असेल तर सगळ्या गोष्टी या ठिकाणी शक्य आहे. तर मला विश्वास आहे की आपण ही कामावर श्रद्धा ठेवाल आणि ही कामं पूर्ण होतील ही सबुरी ठेवाल आणि त्या माध्यमातून निश्चितपणे एक उत्तम अशा प्रकारचं काम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही करू. मी आपले आभार मानतो. आपण एक या ठिकाणी विमानतळाच्या संदर्भात देखील विषय उपस्थित केला. खरं म्हणजे शिर्डीचं विमानतळ हे देशातलं एकमेव विमानतळ असं आहे की जे राज्य सरकारने बांधलेलं आहे. देशातलं असं कुठलंच विमानतळ नाही जे फुल फ्लेज विमानतळ आहे आणि त्या ठिकाणी राज्य सरकारने बांधलं आहे. पण हे विमानतळ रेकॉर्ड टाइम मध्ये आम्ही पूर्ण केलं आणि येत्या काळामध्ये नाईट लँडिंग देखील या शिर्डीच्या विमानतळावर करून हे भाविकांकरता उपलब्ध करून देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीने केलं जाईल.
विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की साईबाबा समाधी शताब्दी सोहळा हा आपल्या कार्यकाळात होत आहे. मोठी संधी या निमित्ताने उपलब्ध झाली आहे. 3100 कोटी रुपयांच्या खर्चाचा प्रस्तावास मंजुरी शासनाने दिली असून केंद्र व राज्य सरकारने भरीव निधी या सोहळ्यासाठी देणे अपेक्षित आहे. निळवंडे धरणाचे काम जाणीवपूर्वक रखडविले गेले आहे.
चार वेळ भूमिपूजन झालेल्या या धरणाबाबत राजकारण करून विखे घराण्याला बदनाम करण्याचे काम केले गेले आहे. अनेक वर्षे मंत्रिपद भोगले, मात्र जाणीवपूर्वक निळवंडे प्रश्न प्रलंबित ठेवला गेला. समन्वयी पाणी वाटपात अन्याय झाला आहे. यात मार्ग काढून न्याय द्यावा. गोदावरीच्या दोन्ही कालव्यांचे नूतनीकरण करावे. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पाणी मिळाले पाहिजे. गोदावरीत ओव्हरफ्लोचे पाणी सोडले, हे पाणी कालव्यातून सोडून दुष्काळी भागाला पाणी द्यावे आदी मागण्या त्यावेळी नामदार विखे यांनी मांडल्या.
योजनेला ज्यांनी मंजुरी दिली ते आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, जलसंपदा मंत्री त्यांचे मित्र माननीय गिरीश महाजन साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राम शिंदे साहेब, पाणी पुरवठा मंत्री सन्माननीय बबनरावजी लोणीकर साहेब, या भागाचे खासदार सन्माननीय सदाशिवरावजी लोखंडे, साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे अध्यक्ष सन्माननीय सुरेश झावरे साहेब, विभागीय आयुक्त महेश दगडे साहेब, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हरिणीताई विखे पाटील, जिल्हाधिकारी आपले महाजन साहेब, चोरे साहेब, नाशिक परिक्षेत्राचे आयजी, या गाव शहराच्या नगराध्यक्ष योगिताताई शेळके पाटील, उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, माजी नगराध्यक्ष कैलास बापू, डॉक्टर साहेब, डॉक्टर सुजय, सर्व सन्मान्य नगरसेवक, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र, आज साईबाबांच्या या पुण्यभूमीमध्ये अतिशय एक मंगलमय असा कार्यक्रम आपण आज या ठिकाणी घेतोय. या गावच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करत राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या विशेष पुढाकारानं ही अमृत योजना या ठिकाणी मंजूर झाली, त्या कामाचा शुभारंभ आज होतोय. आणि राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती केली की याचा शुभारंभ आपल्या हस्ते करा आणि आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला. मी साहेब आपलं आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचं आमच्या तमाम तालुक्याच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो.
साईबाबांची समाधी शताब्दी ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरू होते. देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर आज बाबांची भरती जाऊन पोहोचलेली आहे आणि या पुण्यभूमीमध्ये आज आपण येत आहे. समाधी शताब्दी संदर्भात नगराध्यक्ष बोलले, आपण एक परवा मुंबई आढावा घेतला. 3131 कोटी रुपयाचा प्रस्ताव आपल्या समोर आहे आणि आपण या संपूर्ण योजनेमध्ये मोठी मदत करावी. तर शेवटी मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं पाहिजे, आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की साहेब बाबांचा समाधी शताब्दी महोत्सव आज आपल्या हयातीमध्ये होतो, आपल्या उपस्थित आपल्या या काळामध्ये होतोय. आपण मुख्यमंत्री आहात, ही फार मोठी उपलब्धी आहे समाधी शताब्दीची या निमित्तानं आहे. आणि म्हणून सुवर्णाक्षरानं लिहिलं जाईल का हा चांगला कार्यक्रम आपल्याला या 17-18 मध्ये करायचा आहे. अध्यक्ष हावरे साहेब आहेत, ते विशेष त्याच्यासाठी पुढाकार घेत आहेत, परंतु पुढच्या शताब्दीमध्ये आपण नसणार. आणि मला वाटतं ही मोठी संधी आज राज्य सरकारला आहे, केंद्र सरकारला आहे. माझ्या अपेक्षा माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण याचा शुभारंभ देशाच्या प्रधानमंत्र्यांना आणून करावा अशी आमच्या निमित्तानं करावा. एक कारण हा सगळा प्रसंग हा कोणत्याही राजकीय पक्षाच्या भूमिकेच्या पलीकडचा. आज आजच्या काळामध्ये प्रत्येक गोष्ट लोकांना लगेच आपण दुर्बीण लावू, त्याच्यामध्ये काय दिसतंय हे खरे पाहण्याची ऐकण्याची उत्कंठा असते. आज या ठिकाणी निळवंड्याचा उल्लेख झाला, कारण निळवंड्याचा गिरीश महाजन साहेब म्हणते तो अतिशय मुद्दा बरोबर आहे, किती वर्ष लागले याचा, पण जाणीवपूर्वक हा प्रकल्प मागे ठेवण्याचा प्रयत्न. आदरणीय आज खासदार बाळासाहेब विखे पाटील नाही आहेत, परंतु मूळ ज्या निळवंड्याची मुहूर्तमेढ महाळंगीच्या रूपाने त्यांनी रोवली, शंकरराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते. सरकार बदललं आणि जागा बदलून ते निळवंडे झालं. या निळवंडे धरणाचं साहेब एकदा नाही चार चार वेळा भूमिपूजन झालेले आहे आणि फक्त एकच अजेंडा होता, या निळवंड्याचं फक्त राजकारण करायचं, विखे पाटलांची बदनामी करायची आणि त्यातून विखे पाटलांची बदनामी जरी व्हायची झाली, पण त्यातून साहेब आमच्या या जिल्ह्यात भागातला सगळा शेतकरी त्या राजकारणाच्या पोटी भरडला गेला, याचं दुःख नेहमी आमच्या मनामध्ये राहिलेलं आहे. ज्यांनी अनेक वर्ष मंत्रीपद भोगले त्या निळवंड्याच्या परीक्षेला घेतात.
ज्यांच्या ताब्यात सत्ता होती, परंतु निळवंट्याचं पाणी हे दुष्काळी भागाला द्यायचं दायित्व हे आम्ही कधी मानलंच नाही. मी त्या सरकारमध्ये होतो, माझी सुद्धा त्याच्यामध्ये मी सुद्धा त्या दोषाला पात्र आहे, मी नाकारत नाही. परंतु जाणीवपूर्वक या निळवंट्याच्या संदर्भातला मुद्दा ज्यावेळेस उपस्थित होतो आणि माझ्या साहेब आपण म्हटला 3-4 वर्षाचा मुद्दा महत्वाचा नाही, आता धरणाचं काम झालंय, कालवे राहिले. माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही त्याला विनंती केली आणि मला वाटतं साईबाबा संस्थांचे आभार मानले पाहिजे, परंतु माननीय मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले पाहिजे साहेब का 500 कोटी रुपयाचा निर्णय आपण आणि केवळ आपल्यामुळे झाला, याच्यामुळे आम्हाला कधी असणार नाही. आणि हा कालवा आता पूर्ण करायचा. निळवंट्याच्या कालव्यातून पाणी मिळण्याची शेवटच्या शेतकऱ्याची अपेक्षा आहे, या 2 वर्षात ती करण्याची अपेक्षा आहे. आता मला उपेक्षा आमच्या करू नका. शेवटी पाण्याचा निर्णय आपण करताय, 500 कोटी रुपये देण्याचं धाडस आपण केलंय. आम्हाला खात्री की कुठे पैसे या निमित्ताने मिळाले राहणार नाही. शेवटी जो आम्हाला पाणी देईल त्याच्यावर आम्ही आमचा शेतकरी राहणार आहे, हे आपल्या ठिकाणी मुद्दा मान्य केला. राजकारण सोडू द्या साहेब, पक्ष कोणता, आज कोणत्या, तुम्ही कोणत्या पक्षात आहे, आपण कोणत्या पक्षात आहे. शेवटी शेतकऱ्यांना त्यांच्या भविष्याचा प्रश्न, त्यांना त्यांच्या भविष्याची चिंता आहे. अशा अनेक प्रसंग आहेत त्याच्यामध्ये आपल्याला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. आणि म्हणून निळवंट्याचा प्रश्न असेल, गोदावरी खोऱ्याचा प्रश्न आहे, समन्यायी पाणी वाटपातून आमच्या शेतकऱ्यांवर जो अन्याय झाला, मागच्या मंत्रिमंडळात मी स्वतः भांडलो की हा निर्णय एक विशिष्ट परिस्थितीमध्ये 2005 मध्ये केला. सकाळी 12, 12:30 वाजता रात्री कायदा पास झाला. त्यावेळी तत्कालीन जलसंपदा मंत्री सचिव माझ्याकडे आले, आम्ही सभागृहात होतो, म्हणजे आम्हाला जागतिक बँकेचे पैसे मिळणार आहे, म्हणून याला संमती द्या. म्हटलं आपल्या निवडण्याला पैसे मिळणार. पण हा 2005चा कायद्याचं स्पिरिट काय होतं साहेब आपण समजून घ्या. आज ते आमच्या सगळ्यांच्या मुळावर बसलेलं आहे. आमचा विरोध नाही कोणाला पाणी देण्याबद्दल, पण मागच्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की सगळ्या स्टेक होल्डरला एकदा बोलवा, चर्चा करा, औरंगाबादचे असतील, मराठवाड्याचे असतील, नाशिक आहे, नगर आहे. पण मागे आमच्या मित्रांनी त्याच्यात सुद्धा फक्त राजकारण करण्याची भूमिका केली. पुन्हा एकदा आम्ही त्याच्यामध्ये तिघी धनी झालो. आता आपल्याकडे अपेक्षा आहे यातून तरी आता मार्ग काढा आणि या सरन्यायी पाणी वाटपासून आम्हाला न्याय मिळेल अशा प्रकारची आपण या ठिकाणी भूमिका घ्या, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करणार आहे. आमच्याकडे प्रश्न काही फार महत्वाचा नाही, पाण्याचा प्रश्न महत्वाचा. आज गोदावरीचं पाणी ओव्हरफ्लोचं पाणी चाललेलं आहे खूप जायकवाडीला, जाऊ द्या ना आमच्या, पण आमच्या गोदावरी उजव्या डाव्या कालव्याला किती पाणी पाहिजे? आज पाऊस नाही आहे, सोयाबीन जळून गेलेले आहे, जलयुक्त शिवारात उभे राहिले बंधारे कोरडे आहेत. एकच विनंती की किमान पाणी खाली जाताना आमच्या काळातून तरी आमच्या दुष्काळी भागाच्या लोकांना पाणी द्या. हे मानव निर्मित संकट आहे, त्या मानव निर्मित संकट आता आपण तरी दूर करा अशा प्रकारची विनंती.
या निमित्ताने मी आमच्या शेतकरी बांधवांच्या वतीने करणार. जे गोदावरी कालवे झाले ते 100 वर्ष झाले, डावा कालवा उजवा कालवा, 1000 क्युसेकचे कालवे आज 400-500 क्युसेकच्या वर चालत नाही. नूतनीकरण कोणी करायचं? हे नूतनीकरण झालं पाहिजे, कारण आपण महाराष्ट्र दुष्काळमुक्त करायला निघालेला आहोत. एवढी मोठी महत्वाकांक्षी योजना आपण हातात घेतली आहे, परंतु हे अगोदरच पूर्ण झालेले प्रकल्प आहेत, जुने प्रकल्प आहेत, हे आता जीर्ण झालेले आहेत. ते आता आपल्याला साहेब माझी विनंती आहे, त्याला जो काही निधी लागेल हा आपल्याच नियोजनाचा भाग असला पाहिजे की महाराष्ट्र दुष्काळमुक्त करताना आमचे गोदावरी खोऱ्यात आलेले जे संकट आहे, किमान जे आमचं हक्काचं पाणी आहे ते आम्हाला कालावधी घेता आला पाहिजे. त्यासाठी कालावधी करण्याच्या बाबतीमध्ये विशेष आपण त्याच्यामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता अशी आपल्या निमित्ताने विनंती. तर म्हणजे आज मग या ठिकाणी जो प्रश्न शिंदे साहेबांनी मांडला, कर्जमाफीचा मुद्दा आहे, आपण हाताळत आहेत, आमच्या मागण्या बऱ्याच आहेत. पुनर्गठन केलेले शेतकरी जे 30 साला 2016 ज्यांचं पुनर्गठन झालं होतं, ज्यांचं रूपांतर झालं होतं, मला वाटतं साहेब ते जरी आपण कर्जमाफीच्या दायऱ्यात आणले 1.5 लाखाच्या, तर मोठा प्रश्न सुटू शकेल अशी माझी या निमित्ताने आपल्याला विनंती आहे. आपण विचार करा, आम्ही काही आज आपण ही भूमिका मुद्दाम या पाणी पुरवठा कार्यक्रमात मला मांडायची होती, परंतु आपण या कार्यक्रमाला यावं. तर म्हणजे प्रत्येक वेळी आपण मला लोक म्हणतात बाहेर माझ्याबद्दल चर्चा होते, मुख्यमंत्री अगदी मित्र आहेत, आम्ही एकत्र बसतोय बोलतोय, तर म्हणजे एकदा केव्हा तरी जाहीरपणे त्याचा शिक्कामोर्तब झाला पाहिजे म्हणून खरं म्हणजे आम्हाला असं बरं वाटतं. आमच्या मैत्रीला शिक्कामोर्तब झाला मित्र, आता काय हरकत नाही तुम्हाला, आमची मैत्री झाली पाहिजे त्याच्यावर तुम्ही संमती का सगळ्यांनी हात वर करा, संमती झाली पाहिजे, आमच्या लोकांचा आक्षेप नाही. खरं म्हणजे आदरणीय खासदार साहेबांनी सुद्धा एकच भूमिका घेतली राजकारणामध्ये, पक्ष राजकारणाच्या पलीकडे समाजकारणाच्या प्रश्नाच्या संदर्भात विचार करावा लागतो आणि तो विचार करताना ही भूमिका मांडलेली की शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, समाजाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी जो कोणी नेतृत्व करत असेल, ती भूमिका प्रामाणिकपणे करत असेल, त्यांना मदत केली झाली पाहिजे. आणि आपण आज महाराष्ट्रातल्या भूमिकेतून काम करताय, आमचं सहकार्य तुम्हाला काम असेल निश्चितपणे राहील. आपण मनामध्ये प्रत्येक घटनेचे कार्य बस आम्ही वेळ घेत नाही, पुढे आपल्या कार्यक्रमाला जायचं आहे. आज आपण आलात, अतिशय आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे. या जिल्ह्यातल्या 208 शेतकऱ्यांचं खरं म्हणजे दत्तक आम्ही घेतलंय आत्महत्या कुटुंबाच्या शेतकऱ्या कुटुंबाच्या लोकांना. आपल्या आताच्या डॉक्टर सुजयनी मला सांगितलं आहे, आणि आपल्याला विनंती केली की या सगळ्या कुटुंबांना, याच म्हणजे महाराष्ट्रातल्या या सगळ्या कुटुंबांना जर आपण सगळ्या सरकारी योजनांचा, घरकुल असेल, संजय गांधी योजनेचा असेल, अन्य सरकारी योजनेचा लाभ दिला तर मला वाटतं ती मोठी मदत, एक नवीन धोरण आपल्याला घ्यावं लागेल, आपण त्याचा विचार करावा अशी या निमित्ताने विनंती करतो.